आपण सर्वांनी एक ऑब्झर्वेशन जर केलं असेल तर नक्कीच तुम्हाला आठवत असेल, तर नक्कीच या व्हिडिओमध्ये आता मी जे काही सांगेल त्यावरती नक्की तुमची प्रतिक्रिया द्या. कारण जे काही बीड जिल्ह्यामध्ये आता 2-2.5 महिन्यापासून जी काही चर्चा आहे, जी काही न्यूज आहे, ट्रायल मीडिया संपूर्ण स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी जे काही जेवढे काही प्रयत्न होत आहेत तेवढे प्रयत्न चालू आहेत. जनसामान्यापासून ते बड्या बड्या नेत्यापर्यंत सर्वांनी या प्रकरणामध्ये भाग घेतलेला आहे आणि संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा, देशमुख परिवाराला न्याय मिळावा यासाठी लढा दिलेला आपण पाहतोय. परंतु यामध्ये सरपंचांचे बंधू धनंजय देशमुख यांनी अद्यापही आतापर्यंतही जी भूमिका मांडली, एवढं दुःख असताना, रामासारखा भाऊ एवढा मोठा आधार घराचा गेलेला असताना, एवढं मोठं दुःख हृदयात ठेवून जो काही संयम बाळगलाय धनंजय देशमुख यांनी आणि जे काही आतापर्यंत स्टेटमेंट दिलेले आहेत समजूतदारपणाने, संयमाने विचार करून, कुठेही कोणावरही लांछन न घेता योग्य रीतीने कायद्यामध्ये, कायद्याच्या चौकटीमध्ये जे काही स्टेटमेंट केलेलं आहे आतापर्यंत आणि त्या स्टेटमेंटमधील एक महत्त्वाचा मुद्दा जो की त्यासाठी धनंजय देशमुख यांना मानाचा मुजरा करायची इच्छा होते. कारण धनंजय देशमुख हे व्यक्तिमत्व असं आहे की शांत, संयमी, सुस्वभावी. त्यांनी आतापर्यंत जे काही स्टेटमेंट दिले त्यामध्ये ग्रामस्थांना सुद्धा आपलंसं मानून, ग्रामस्थांनी सुद्धा त्यांना आपलंसं मानून, कोणी कोणालाही सपोर्ट करायला मोकळं नसतं, कोणी कोणासाठी काहीतरी जीव दिलेला असतो, लळा लावलेला असतो, म्हणून कोणी कोणासाठी प्रयत्न करतं, जीव द्यायला तयार होतं. हे आपण मस्साजोगच्या गावाकडून सर्वांनी आदर्श घेण्यासारखं आहे. एका जुटीने या प्रकरणामध्ये सर्वांनी लढा दिलेला आपण पाहतोय. यामध्ये एकूणच धनंजय देशमुख यांनी आतापर्यंतही जे काही स्टेटमेंट दिलं त्यामध्ये त्यांना जेवढ्या नेते मंडळींनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, सर्वांनी जेवढ्यांनी सपोर्ट केला, मराठा क्रांती मोर्चे काढले, त्यामध्ये सर्वांनी धनंजय मुंडे साहेब यांचा राजीनामा मागितला. परंतु धनंजय देशमुख यांनी कुठेही धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितलेला नाही. उलट त्यांनी असा विचार केलेला आहे की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे जे नेते आहेत मोठे, त्यांचं काम आहे, त्यांनी योग्य तो निर्णय घ्यायला पाहिजे. यामध्ये जे कोणी दोषी असतील, ज्यांच्या विरुद्ध पुरावे सापडतील, त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी, शिक्षा व्हावी. त्यामध्ये मंत्री असो, संत्री असो, कोणी आरोपी असो, कोणी साधा असो, ही भूमिका धनंजय देशमुख यांनी निश्चळ आणि प्रांजळ मनाने मांडलेली आहे. फक्त आम्हाला न्याय द्या, जे कोणी यामध्ये मुख्य आरोपी त्यांना कडक शिक्षा लवकरात लवकर द्या, या प्रकरणाला विलंब करू नका, आमच्यापासून माहिती लपवू नका, जे काही आम्हाला सांगा. हे वारंवार धनंजय देशमुख यांनी तगादा लावलेला आपण पाहिला आणि जीवाचं रान केलेलं आपण पाहिलं. सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी सुद्धा वैभवी देशमुख, या दोघांनी अख्खा महाराष्ट्र जिथं नाही तिथं चपली घासून सर्व काही चक्रा मारून तरीही अजूनही अद्यापही मुख्य आरोपींना चार्जशीट दाखल करून शिक्षा देण्यात आलेली नाही. ज्या वेळेला धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध सर्व काही उठाव घेतला, धनंजय मुंडे साहेबांच्या विरोधामध्ये त्यांच्या भ्रष्टाचारामध्ये असेल, जे काही सर्व काही घटना तुम्हाला माहितीच आहे, परत परत रिपीट करायची गरज नाही. यामध्ये एकूणच धनंजय मुंडे साहेब जर दोषी असतील तर त्यांना सुद्धा कडक शिक्षा व्हायला पाहिजे, हीच मागणी धनंजय देशमुख यांची आहे. परंतु पुरावा नसेल तर कोणाला आपण तगादा लावू शकत नाहीत, हे सुद्धा त्यांच्या स्टेटमेंटमधून पाहतोय. परंतु तपास यंत्रणेला काही अडचणी येऊ नयेत म्हणून काही माहिती गुपित ठेवल्या जातात. एकूणच सर्व काही तपास SIT, CID, न्यायालय लवकरच देतील अशी अपेक्षा मसाजोग ग्रामस्थांना आहे. आणि जर माहिती त्यांनी 8 दिवसामध्ये नाही दिली तर येणाऱ्या उद्याच्या 25 तारखेच्या नंतर मसाजोग ग्रामस्थ आक्रमक भूमिकेमध्ये आंदोलन करणार आहेत, अन्नत्याग आंदोलन करणार आहेत, रस्त्यावर उतरणार आहेत, हे सुद्धा आपण पाहतोय. मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा भरपूर अशी साथ ग्रामस्थांना दिलेली आहे, देशमुख परिवाराला दिलेली आहे. त्यांच्या अश्रू पुसण्यामध्ये वारंवार मसाजोगला जाऊन घरी भेट दिलेली आहे, हे सुद्धा आपण पाहतोय. तर मनोजदादा जरांगे पाटील यांनी विनंती केली की तुम्ही आंदोलन करू नका, जीवानिशी खेळू नका, कारण आंदोलनाचा परिणाम मला माहिती आहे, माझी तब्येत वाया गेली, माझं शरीर वाया गेलं, मी मरायला टेकलोय, माझ्यामध्ये अवसान राहिलं नाही. तुम्ही जर असं कराल तर महाराष्ट्रामध्ये आम्ही वादळ आणू आणि हे सरकारला कुठेतरी महागात पडेल, असं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्टेटमेंट दिलेलं आपण पाहिलं आहे. परंतु मसाजोगच्या ग्रामस्थांनी मनोजदादा जरांगे पाटील यांना या वक्तव्याबद्दल विरोध केला आणि दादा तुम्ही यामध्ये पडू नका, हा निर्णय आमच्या गावाचा आहे, आमचा जीव गेला तरी चालेल, आम्हाला आमच्या संतोष भैयाच्या मारेकऱ्यांना फासावर चढताना पाहायचं आहे, असं मराठा मसाजोगच्या ग्रामस्थांनी जरांगे पाटील यांना प्रत्युत्तर दिलेलं आपण पाहिलं आहे. त्यावरती जरांगे पाटील म्हणतात, महाराष्ट्रामध्ये वादळ निर्माण करेल जर तुम्ही आता आंदोलनाला बसलात तर, आणि तुम्हाला आंदोलनाची वेळ येते, नक्कीच गंभीर विषय आहे. ज्यांच्यावरती दुःख आहे अगोदरच आणि त्यांनाच रस्त्यावरती उतरावं लागत असेल तर ही दुःखाची बाब आहे. जरांगे पाटलांनी असं सुद्धा स्टेटमेंट दिलं आपण पाहिलं. एकूणच या संपूर्ण प्रक्रियेबद्दल धनंजय मुंडे साहेब यांना सुद्धा आरेकारेची भाषा मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेली पाहिली, भरपूर काही आरोप, गंभीर आरोप केलेले पाहिले. खुर्चीचा लालशी, पैशाचा लालशी, हे सर्व काही आरोप आपण पाहिले. आरेकारीची भाषा सुद्धा झाली, कारण दुःखाची ही हाक. परंतु यामध्ये धनंजय देशमुख यांनी जी भूमिका मांडली ती नक्कीच कुठेतरी मान उंचावेल आणि त्यांना मानावं लागेल त्यांच्या या भूमिकेबद्दल. जे कोणी आरोपी असतील त्यांना शिक्षा व्हावी. अजून धनंजय मुंडे साहेब यांच्यावरती कोणताही पुरावा नाही, परंतु त्यांच्या राजीनाम्याची मागणी ही वारंवार केली जाते. जर पुरावा सापडला तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कारवाई करणार आहेत, हे सर्वांनी भूमिका स्पष्ट केली. धनंजय मुंडे साहेब सुद्धा म्हणलेत, जर तसं मी कुठं आढळलो तर नक्कीच मला सुद्धा शिक्षा द्या, परंतु काही कारण नसताना मी राजीनामा का देऊ, ही सुद्धा भूमिका त्यांनी मांडलेली. परंतु एकूणच सर्व काही संपूर्ण धनंजय मुंडे साहेब यांचा राजीनामा मागण्याच्या भूमिकेमध्ये आहेत. नक्की याबद्दल आपली भूमिका काय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जर मसाजोगच्या ग्रामस्थांनी आंदोलन केलंच अन्नत्याग तर नक्कीच महाराष्ट्राचं चित्र बदललेलं आपण पाहू शकतोय. एकूणच आपली प्रतिक्रिया काय या प्रकरणामध्ये कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.